आज भागवत एकादशी असल्यामुळं मी आणि माझे मित्र रामहरी आणि शिवराज यांनी जामखेडच्या जवळच असलेल्या गहिनीनाथगड येथे श्री संत वामनभाऊ महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी जायचं ठरवलं. <clears throat> ऊन होतं तरीही या ठिकाणी खूपच भक्तगण येताना दिसले. लांबून शिखरसुद्धा दिसत होतं. पर <clears throat> भक्तांची खूपच गर्दी होती. या ठिकाणी आम्ही प्रसादासाठी पेढे घेतले. मित्रांचा या ठिकाणी टिळा लावण्याचा हट्ट होता. गंध आणि टिळा लावण्यात आला. या ठिकाणी आपण बघू शकता, अतिशय रांगेमध्ये शिस्तबद्ध पद्धतीनं भाविक लोक वामनभाऊचं दर्शन घेण्यासाठी उन्हातानामध्ये रांगेत उभे आहेत. परिसर अतिशय सुंदर आणि स्वच्छ होता. आबालवृद्ध असू द्या, लहान मुले असू द्या, तरुण असू द्या, सगळे या ठिकाणी भक्तिभावाने संत वामनभाऊंचं दर्शन घेण्यासाठी आले होते. दर्शन रांगेमध्ये असल्यामुळे व्यवस्थित झाले. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा.